शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात मी धनश्री दामले आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. वाचू आनंदेच्या या भागामध्ये आपण अशा एका थोर साहित्यिकांचं लेखन वाचन स्वरूपात मांडणार आहोत की मराठीतले जे चार लेखक आहेत ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कारांनी गौरवलं गेलेलं आहे त्यातले हे लेखक म्हणजे थोर साहित्यिक पद्मश्री भालचंद्र नेमाडे. मराठी साहित्य विश्वामध्ये खास करून कादंबरी लेखनामध्ये ज्यांनी परिणामकारक अशी क्रांती घडवून आणली ते थोर साहित्यिक म्हणजे भालचंद्र नेमाडे. त्यांच्या लेखनाचं वाचन स्वरूप आपल्यासमोर मांडण्यासाठी माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक प्रमोद पवार आणि अभिनेते हर्षल पाटील. नमस्कार, आपल्या दोघांचंही स्वागत आहे वाचू आनंदेच्या या भागामध्ये.
नमस्कार.
वाचू आनंदे हा कार्यक्रम सुरू झाल्यापासनं प्रेक्षक हे सुद्धा वाचक झालेले आहेत, कारण आवडतोय कार्यक्रम अशी प्रतिक्रिया येतच असते.
धन्यवाद.
पण मला तुमच्या दोघांकडनं जाणून घ्यायचंय, कारण तुम्ही दोघंही फक्त दिग्दर्शन किंवा अभिनयाशी निगडीत नाही तर साहित्य विश्वसुद्धा त्याच्या आसपासच असतं नेहमी, आणि आपण कलाकार म्हणून नेहमी साहित्याचा अभ्यास करतो तेव्हा भाषा म्हणा किंवा कोणत्याही गोष्टीत आपली एक छान पकड जमते. तर दोघांनाही मला हा प्रश्न, आणि खास करून प्रमोद सरांना आधी, की हा जो कार्यक्रम सुरू झाला आहे आणि आज आपण नेमाड्यांचं लेखन वाचनासाठी घेणार आहोत त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आमची पिढी घडत गेली ती या साहित्याच्या जीवावर, आणि त्यातले महत्त्वाचे जे आहेत ते भालचंद्र नेमाडे.
<laughs> वा, खरं.
कारण महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना मी जरी विज्ञान शाखेत होतो तरी साहित्याशी जवळीक होती आणि पहिल्यांदा भेटले ते भालचंद्र नेमाडे.
अरे वा,
त्याच्यानंतर मग दया पवार म्हणजे कोसला, बलुतं हे वाचून आम्हाला साहित्य विश्व उघडं झालं.
हो हो. बरोबर.
पुस्तकाची पानं जशी उघडतो आपण आणि मग त्याचा सुगंध घेतो आपण, तसाच साहित्याचा सुगंध या माणसांनी दिला आणि आमचं आयुष्य खऱ्या अर्थाने समृद्ध केलं.
हो. बरोबर आहे. वा वा, खरोखर त्यांचं एकूणच सगळं म्हणजे कथा कादंबरी वाचताना आपणही समृद्ध होत जातो. एका विशिष्ट प्रांताबद्दल नाही तर वेगवेगळ्या प्रांतांबद्दल त्यांनी जी मांडणी केलेली आहे त्यांच्या लेखनामध्ये.
हम्म.
हर्षल, मुद्दामून मला आपल्याला विचारायचं आहे, एकतर भालचंद्र नेमाडे ज्या प्रांतातून येतात त्याच प्रांतात आपलाही जन्म झालेला आहे किंवा त्या प्रांतातनं आपणही आलेला आहात, म्हणजे जळगाव जवळच्या गावामध्ये आपला जन्म झाला, त्यामुळे एक ते वेगळं नातं, ते ऋणानुबंध, आणि त्या निमित्ताने त्यांचं साहित्य वाचन स्वरूपात, कार्यक्रम स्वरूपात सादर करणं हाही लाभ तुम्ही सुद्धा घेतलेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हां. हो. एकतर भालचंद्र नेमाडे यांचा माझा पहिला परिचय मी दहावीत शिकत असतानापासूनचा आहे.
बरं.
म्हणजे आम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये कोसलातला एक भाग होता आणि त्यात त्यांनी बुद्धदर्शन कसं आहे ते आम्हाला घडवलं.
हां. बरं.
आणि तिथून नंतर मग कोसला वाचत गेलो, बिढार, झूल, जरीला सगळं वाचत आलं.
हो.
आणि या सगळ्या साहित्याच्या मुळाशी पुन्हा शेतीबाडी आहे, तिथली मुळं आहे, जिथे मी जरी शेतीबाडीशी आता संबंधित नसलो तरी माझे वाडवडील मात्र त्या मातीशी कनेक्टेड आहे, जुळलेले आहेत.
हो. हां. खरं.
त्यामुळे असं वाटायचं की अरे हे आपलंच आहे.
हो.
हम्म.
आणि सामान्य कास्तकारांच्या, शेतकऱ्यांच्या, कुणब्यांच्या दुःखाचा एक वेगळा हुंकार नेमाडेंच्या साहित्यातून भेटत गेला.
आहा, खरंय खरंय खरंय.
खरंय. वा.
आणि बरं हे सगळं म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की भालचंद्र नेमाडे हे एक थोर नाव आपल्या मुखी जेव्हा येतं ना, तेव्हा कोसलाकार भालचंद्र नेमाडे अशी एक वेगळीच ओळख त्यांनी वयाच्या चोवीसाव्या वर्षीच प्रस्थापित केली.
हम्म.
कारण वयाच्या चोवीसाव्या वर्षी कोसलासारखी भव्य कादंबरी लिहिणं हे काही साधं सोपं काम नव्हतं आणि तिथून स्वतःला एक वेगळी ओळख किंवा स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण झाली. त्यामुळे जेव्हा आपण भालचंद्र नेमाडे हे नाव घेणार तेव्हा कोसला आपण सगळ्यात आधी वाचनाला घेणार हे निश्चितच होतं.
हो
तर प्रमोद सर, आपल्यापासून सुरुवात करूया. तर एका तरुणानी तरुणांसाठी तरुणपणी लिहिलेली कादंबरी असं सुद्धा म्हटलं जातं कोसलाला.
हो,
कोसलातला काही भाग आता आपण वाचायला घेणार आहोत.
नक्कीच. कोसला. पाच हे काही मरायचं वय नाही. पाचव्या वर्षी मरणारं मूल जन्मलंच का, हा मुद्दा. माझी पाच वर्षांची बहीण मेली तेव्हा मला प्रचंड दुःख झालं. घरातील आजी त्यावेळी मेली असती तर थोडं मृत्यूबद्दलचे विचार सवयीचे होऊन मग मनी मेली असती तर विशेष दुःख झालं नसतं. पण आमच्या घरात चाळीस वर्षांच्या इतिहासात आजोबांच्या नंतर मेली ती मनीच.
माझ्या वीस वर्षात घरात मेलं फक्त हे एक माणूस. मला अतोनात दुःख झालं. तेव्हा मी इकडे होतो म्हणून भलतंच इतकं की मला दुःख झालंय हे माझ्या मित्रांना पण कळलं. पण मी मनी मेल्याचं कुणाला सांगितलं नाही. तेव्हा ते म्हणायला लागले, बाबा रे, दुःखाची वर्तुळं फिरत असतात, फिरत फिरत अचानक आपल्या भोवतीच फिरू लागतात, भयानक वेगानं फिरू लागतात. ह्याला कारण असतंच असं नाही. पण माझ्या या दुःखाला कारण होतं. कारण असलेलं दुःख खरं नसतंच, पण ते मनाला झोंबतं हे खरं आहे. आई जे जे काम सांगेल ते केलंच पाहिजे वगैरे. आई बापांची संतती असल्यावर बहिणींनी बहिणींची कामं करावीत, भावांनी भावांना शिकवावं, मोठ्या भावांनी लहान बहिणींची लग्न करावीत, हे राक्षसी आहे. आमच्या घरात देखील असं राक्षसी बरंच. मग सुमीनं लग्नानंतर घरी येऊच नये हे आलंच. पण मनुताई गेली हे मला आवडलं नाही. ती अतिशय शांत होती. कामात, बोलण्या चालण्यात, गाणं म्हणण्यात, शाळेत जाण्यात. आई म्हणायची, हिला मेंदूच नाही. कंदिलाची काच मोरीत दुसरं कुणीही घासत असताना फुटली की आई म्हणायची, मने थांब कार्टे. मग मनी घरातूनच म्हणायची, मी नाही ग आई, मी झाडतेय. कुणी दुधाचं भांडं आडवं केलं की आई घरातून म्हणायची, ही मनीच असणार. दरवेळी मुलगीच होते म्हणून आजी नेमकी मनीच्या वेळी बाळंतपणाला कंटाळले. घरातले सगळे व्याप सांभाळून पुन्हा आईचं करायचं. ती तान्ह्या मनीचं अंग वसवसून घासायची. एकदा कडक पाण्यात थंड पाणी मिसळायचं विसरून तिला पायांवर पालथं घेऊन पाण्याचा चटका लागल्यावर आजी म्हणाली, आता कोण हिला परत पाळण्यात टाकेल, गार पाणी मिसळून पुन्हा घरातून हिला पायावर आणून घेईल. मग मनी किंकाळून रडली. तेव्हा आई घरातून आली आणि पाण्यात हात घातल्यावर रडून म्हणाले, उठा उठा, मी धुते. तेव्हा आजी मनीला जमिनीवर आपटून म्हणाले, मुलींच्या आईनं एवढी मिजाज करू नये. पण आईचं सुद्धा मनीवर फार प्रेम होतं. ती पोटात असताना आईला पण वाटायचं, इजा बिजा तिजा हा तिसरा मुलगाच होईल. पण झाली मनी. म्हणून वडिलांची सुद्धा हिच्यावर तिरपी नजर होती. त्यावर्षी देवीची मोठी साथ आली. आमच्या गावची पन्नास एक मुलं देवीनच मेली, त्यात ही सुद्धा. आमच्या मळ्यातल्या राखणदाराच्या मुलाचं ऐकून तर मी घाबरून गेलो. मुलगा इतका भयानक झाल्यावर देखील त्याची बायको दिवसभर नाही तरी खाटेजवळ बसूनच राहावं लागतं म्हणून छोट्याशा मुलीवर सगळं सोपून कामावर गेली. दुपारी त्या मुलाची इतकी आग झाली की धडपडत त्यानं विहिरीत उडी मारली. पण मनी खाटेवरच मेली. यावेळी कार्तिकीच्या यात्रेला आजीनं तयारी केली होती, पण नेमका तेव्हा मनीला फणफणून ताप आला. आई आजीला म्हणाली, यावर्षी गेलंच पाहिजे का? माझ्या अंगावरती धाकटी पिते, गावात तर नाही नाही ते सुरू आहे, तुम्ही पुढे आषाढीला जा. आता हिचं पहा.
आजीनं बांधलेलं सामान फणकाऱ्यानं सोडलं आणि शेजारणीला म्हणाली, तुम्ही जा, हिच्या मुलींसाठी मी देवधर्म सोडून द्यायला तयार आहे. एवढासा ताप आला तर हिला वाटतं मी हिच्या मुलीभोवती राहावं, ह्यांना कशा येतील देवी. आई रडत म्हणाली, तुम्हाला जायचं तर जा, पण देवीचं नाव काढू नका. माझं तान्हं मूल सांभाळून मी हे पण करीन, पण तुमची जीभ आवरा. आजी गेली नाही, कारण तिनं टोकलं आणि ताप खरंच देवीचा निघाला. मनी लाल भडक दिसायला लागली. आसपासची मुलं माणसं आमच्याकडे येणं बंद झालं. घरात दोनच बायका राहिल्या, त्यात देखील त्या एकमेकांवर रुसून न बोलणाऱ्या. मग आईनं विचारलं की हे पाणी तापवलेलं आहे का? तर आजी बोलायची नाही. आणि आजीनं सांगितलं की तू शेतावरच्या भाकरी रांधून ठेव, तर आई रांधायची नाही. ह्याच वेळी आमचं जुनं घाणेरडं घर पाडून टाकून नवं बांधायची कल्पना वडिलांना सुचली. त्यावेळी एकाएकी कपाशीला भाव येऊन वडिलांना खूप पैसा मिळाला होता. वडील म्हणाले की अशी इमारत बांधतो की तीन मजली आणि शिवाय चौथी गच्ची, गावात दुसरी नाही अशी. आई म्हणाली, मनीला बरं वाटल्याशिवाय मी घर पाडू देणार नाही. त्यामुळे वडील चिडले. आता मजूर गवंडी सगळे ठरवले आणि तुझं भलतंच. मनीला आठ पंधरा दिवसात बरं वाटायला लागेल, पण पंधरा दिवसांना मजूर गवंडी किती महाग होतील. गावातले आणखी दोन एक जण घरं बांधायला सुरुवात करणार आहेत, आत्ताच मजुरांना इकडे गुंतवून ठेवू. आई म्हणाली, इथून चालते व्हा. ह्यामुळे ते आईवर अधिक चिडले. ते फक्त रोज संध्याकाळी मनीची चौकशी करायचे. आजी आणि ते रागारागानं काहीतरी बोलायचे, कधी डॉक्टरला घेऊन यायचे, बस. मला इकडे वडिलांची पत्र यायची की आपल्या कपाशीला चांगला भाव आला, निवडणूक संपली, आपलं धावं खडून टाकलं आहे, लवकरच खालचा मजला पण पाडून मग सुरुवात होईल. तू एकुलता, तुझ्यावरच घराचं सगळं वैभव अवलंबून आहे. अमक्या अमक्याचा मुलगा जर्मनीला गेला, तू फक्त अभ्यास कर, वगैरे वगैरे. मी पण इकडे खरोखरच अभ्यास करत होतो आणि एकदम पत्र आलं, मनी देवीनं गेली, तू जास्त लावून घेऊ नको. मी घाबरून म्हणालो, असं कुणी कशाला मरेल? गेल्या सुट्टीत निघताना मला हसत हसत कंगवा आणून देणारी मनी आता सुट्टीत जाऊ तेव्हा दिसणार सुद्धा नाही. हा काय प्रकार आहे? मग मी कमालीचा सुन्न झालो. माझी बहीण गेली हे मी फारच मनावर घेतलं. मावशी खोलीवर तिच्या मुलाबरोबर आली आणि शिवाय कोण वाचायला आलंय म्हणाली. ती म्हणाली, आमच्याकडेच आठवडाभर राहा. मी म्हणालो, आठवडाभर का, दहा वर्ष का नाही?
हिंदुस्थानात प्रत्येक घरी लहान मुलं मेलेली असतातच, तेव्हा मरणाबद्दल जास्त कोणी विचार करू नये हे खरं, पण हे विचार सोडून देखील देवत नाही. जिवंत उरलेले मरणाबद्दल निदान विचार करायला तरी बांधलेले असतात. तरी मावशी मला बळजबरीनं तिच्याकडे राहायला घेऊन गेली. दोन एक दिवसांनी कंटाळून मी परत खोलीवर आलो, कारण तिच्याकडे ते मला दुःख झालंय तेव्हा जपून वागावं असे वागायचं, खोलीवर वाटेल तसं वागता येतं, हे आपोआप झालं. कशातच रस वाटेनासा झाला. मेहताबरोबर संध्याकाळी गर्दीत फिरताना सारखे मृत्यूचे विचार यायचे. कुणी बाजूला झालं नाही तर त्याचा मला संताप यायचा. मी खोलीबाहेर गॅलरीत उभा राहायचो. मुलांची वर्दळ बंद झाली की आसपास सगळं शांत व्हायचं. पुढल्या खोल्यांवर पडलेला चांदण्याचा पट्टा सरकत सरकत सरळ खाली जमिनीवर पडायचा. मग तो पट्टा सरकत सरकत माझ्या पायावर यायचा. मग तो पट्टा वर वर येत मला चंद्र दिसायला लागायचा. मग चंद्र पण पुढच्या खोल्यांच्या छपराखाली जायचा आणि सगळीकडे अंधार. अशा कितीतरी रात्री कुणीतरी येऊन म्हणायचं, असा भूतासारखा उभा राहू नको रे रात्रभर. यानंतर आता तिन्ही बहिणी सगळ्यांना आवडायला लागल्या. त्यात लवकरच सुमीचं लग्न होऊन उरल्या दोघीच. ह्या लग्नात घरातले सगळेजण आनंदानं नाचत होते, आई सुद्धा. तेव्हा एखाद्या वेळी आई मोठमोठ्यानं कुणाशी हसत असताना मला वाटायचं आईला म्हणावं, आणि मनी मेली त्याचं काय? पण मनी मेल्यावर मी घरी पत्रच टाकलं नाही. आईची पत्र वारंवार यायला लागल्यावर मी लिहिलं, तू पत्र पाठवणं बंद कर. तर याला उत्तर म्हणून आईनं उलट एक मोठं पत्र लिहिलं.
वाचू आनंदे.
आपण कोसलाबद्दल वाचताना म्हणजे पांडुरंग सांगवीकर असं एक पात्र त्यांनी उभं केलं आणि त्याचं महाविद्यालयीन भावविश्व हे दाखवता दाखवता त्याचं हे खरं जे भावविश्व आहे की त्याचा हा जो एक हे जे अंग आहे किंवा हा जो एक पैलू आहे हा किती सहजपणे किती सुंदरपणे त्यांनी तो मांडलेला आहे की तो वाचताना सुद्धा आपसूक डोळ्यात पाणी येतं.
हम्म.
खरंय.
ती मनी आपली कोणी नसली तरी सुद्धा ती मनी कशी असेल, हा एक जो म्हणजे ते भावविश्व.
हम्म.
आणि मला वाटतं की नेमाडेंच्या कथांचं, कादंबऱ्यांचं, लेखनशैलीचं तेच एक तीच एक समृद्धता आहे की ते सगळं भावविश्व आपल्याला आपलं वाटायला लागतं
आणि ते व्यक्तिचित्रण जे आहे ना, तर ते तुम्हाला तुमचं वाटायला लागतं मग.
वाटायला लागतं.
आणि नेमाडेंच्या या लेखनातील ज्या मुली आहे, बायका आहे, त्या आपल्याला परक्या वाटतच नाही.
हो हो हो
हम्म.
त्या आपल्याला आपल्या जवळच्या, आपल्या आसपासच्या त्यांना आपण कुठेतरी भेटलेलो असतोच.
बरोबर आहे, बरोबर आहे. मला वाटतं की ती जी काही म्हणजे परिणामकारक क्रांती त्यांनी कादंबरी विश्वामध्ये घडवून आणली, त्याची सुरुवात होती ती कोसलापासनं झाली आणि पुढे मग कित्येक कादंबऱ्या त्यांच्या, म्हणजे प्रत्येक कादंबरीत काहीतरी विशेष होतं.
बरोबर.
म्हणजे नामदेव चतुष्टमधला चौथा भाग आता आपण वाचायला घेणार आहोत हर्षल, आणि झूल अर्थात त्याचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असा भाग आला.
हो.
नामदेव आणि चांगदेव हे दोन मित्र पात्र म्हणून आपल्याला तिथे भेटत असले त्या कथेमध्ये, तरी त्यांच्या आसपासची सगळी पात्र, त्यांचा तो प्रांत, त्यांचं एक विशेष भावविश्व, हे सगळं आपल्याला पुन्हा एकदा त्या विश्वात दुनियेत घेऊन जातं.
हम्म.
हर्षल, झूल आता वाचायला घेतोय आपण.
नर्मदेच्या पुलावरून गडगडाट करत दणाण दणाण एक एक खांब मागे टाकत गाडी सरकत राहिली तेव्हा नामदेव भोळे भयंकर अस्वस्थ चेहऱ्यानं खालच्या संथ अवाढव्य पात्राकडे पाहत शरीरासकट मनासकट ताठ होत गेला. हा प्रचंड आवाज लहानपणापासून त्याच्या स्थलांतराशी जखडला गेला आहे.
हम्म.
इथून त्याला नेहमी महाराष्ट्राची हद्द केव्हा येईल याचे वेध लागायचे. हा विंध्य, मग सातपुडा, नंतर पुन्हा असाच तापीचा प्रचंड पूल की महाराष्ट्र. दरवेळी नवीन नवीन गावात जावं लागायचं. कधी कृष्णेपलीकडे, कधी गोदावरी पलीकडे, कधीतरी पूर्वी खानदेशात मेंढ्या चारणारे मर्द पूर्वज तलवारी घेऊन होळकरांबरोबर सातपुडा ओलांडून उत्तरेत गेले, पराक्रम केले. आता म्हाताऱ्यांकडून त्या गोष्टी ऐकणं फक्त राहिलं. आता खंडोबा राहिला, जिभेवर मराठी राहिली आणि जातीयतेनं सडलेल्या महाराष्ट्रात गावोगावी नोकरीसाठी हिंडत राहणं. अंधारात मागे धावणाऱ्या अंतराकडे पाहत तो उग्र होऊन गेला. परवा आईच्या अस्थी नर्मदेत सोडताना आपण हिंदू धर्माच्या लाखो पिढ्यांच्या परंपरेतले एक सनातन धर्माभिमानीच आहोत असं त्याला वाटलं. आपला सगळा बुद्धिवाद, नास्तिक तत्वज्ञान, पाश्चात्य शास्त्राचं अध्ययन अध्यापन सगळं ढोंग तर नाही ना, असं त्यालाही वाटून गेलं. पिंडदान करताना एका अनाकलनीय प्रांताच्या सीमेवर आपण उभे आहोत ही जाणीव खरी होती. त्यामुळे तो असहाय्य होऊन सगळे विधी करत राहिला. आम्ही इतके शिकलेले आधुनिक तरुण सुद्धा या देशातल्या पुरातन संस्कृतीच्या अँटिनीसारखे आहोत. ही सनातन संस्कृतीच नवं ज्ञान चाचपून घेण्यासाठी आमचा वापर करून घेते आहे. आम्ही सगळे बुद्धिवादी विचारवंत या प्रचंड लोकसमुदायाच्या गतीमधील प्रायोगिक बळीसुद्धा ठरू. आम्ही निव्वळ अँटेना आहोत, निव्वळ झुरळाच्या मिशा. आई अतिशय धार्मिक होती. तिच्या माहेरी सातपुड्यातल्या कुसुंब्याला भयंकर धार्मिक वातावरण आहे. ती नेहमी रामायण महाभारतातल्या पुराणातल्या गोष्टी धार्मिक उदाहरणादाखल वापरायची. मरायच्या दिवशी सुद्धा माय सकाळी उठली, आंघोळ केली, डोई विंचरली, माथ्याला कुंकू लावलं, गाईला कुंकू लावून शेपटी डोईला लावली, मग घरात गेली, मुठभर जोंधळे संपुटात घातले, मग निघाली. डलहजीच्या दाराआड काढून ठेवलेला घासतेलाचा डबा आणि आगपेटी घेतली.
गावाबाहेर देवळात आली, खंडोबाच्या पायाशी घासून घासून डोई लावली, बांगड्या वाहिल्या, मग झपाझप खाली नदीवर आली आणि जरा वेळानं लोकांच्या आरोळ्याच ऐकायला आल्या. लोक म्हणाले, आम्ही पळत गेलो तेवढ्यात म्हातारी पुरी पेटली, राम राम म्हणत होती वो. कोणी म्हणालं, म्हातारीला इरकती आली बरं. कोणी म्हणालं, म्हातारी उबगली होती, म्हातारीनं झिजून झिजून भोळ्याचं घर उभं केलं. चौदा वर्षाची पोर म्हणून इथे आली तेव्हा हे धनगर निव्वळ रानटी होते. हिनं कुसुंब्याकडची शेतीची रीत आपल्या घरात शिकवली, गायरानाची शेती करत आणली. ते रानटी दिवस डोक्यातून अजून जात नाहीत. त्यावेळी बहुतेक पुरुष मंडळी चार चार महिने उन्हाळ्याच्या परमुलखात उक्त्यानं विहिरी खणायला जायची. आपली भावंड आपल्याबरोबर मेंढ्या चारायची. पावसाळा आला की पुरुष परतायचे. पूर्वीपासून एक मोठं इनाम गायरान होतं. आमच्या घरात आल्यापासून आईनं ह्या गायरानाची मशागत करून शेतजमीन करायचं मनावर घेतलं. डोंगर फोडून दगड वेचायला सगळी घरातील माणसं लागली. विहीर खणली. लहानपणी मुलाबाळांसकट सगळे ह्या गायरानात राबत होते. त्यात ऊन लागून मोठा बाप मेला, साप चावून नाना मेला, मोठी आई थकली. आईनं तिच्या माहेरी असलेलं शेतीचं खानदेशी वेड आमच्या भटक्या घरात आणलं. मेंढ्या कमी होत गेल्या, कांबळं विणायचा माग बंद झाला. नंतर नानांची लग्न होत गेली, नव्या बायका घरात आल्या. आई थकली. घरात तिचे हाल झाले म्हणून गेल्या वर्षी तिनं आपल्याला लग्न करायला भाग पाडलं. थोरला भाऊ मेल्यापासून ती खचली होती. पंढरपूरला न्या म्हणायची, पण म्हाताऱ्या बायकांचं अशा घरात काही खरं नसतं. आपलंही बूट स्थिर नव्हतं आणि आता तर ती गेलीच. तार मिळाल्याबरोबर भोळे गाड्या बदलत गावी जाऊन पोहोचला. नुकताच त्याला मुलगा झाला होता, त्यामुळे बायकोला बरोबर आणता आलं नाही. आईलाही नातू दिसला नाही. लोकांनी प्रेत झाकून ठेवलं होतं. आईचा चेहराही ओळखू येत नव्हता. इंदूरच्या आसपासच्या दहावीस खेड्यातील सगळी मराठी वस्ती या प्रकारानं गदगदून गेली. गावच्या मराठा पाटलानं आपलीच माणसं म्हणून पोलिसा वगैरेचं लफडं मिटवलं होतं. तिथे बोरखेड्यात तेरा दिवस काढून आज निघणं आवश्यक होतं. आई गेली. आता परत गावी जाणं नको, ते घरही नको, गायरान नको. म्हाताऱ्या बापाला त्यानं बरोबर चला म्हटलं, पण बाप नको म्हणाला. आता पुन्हा इकडे येणं नको. स्वदेश संबंधू त्याज्य, संबंधियांचा संबंधू तो विशेषतः त्याज्य. हे घर आता संपलं. आपल्या त्यावेळच्या घरात एकूण वीस माणसं होती. आधी पुरुष आणि मुलं जेवून घ्यायची, नंतर आपापल्या नवऱ्याच्या आणि मुलांच्या ताटात बायका उरलं सुरलं वाढून जेवायच्या. ही आमची संस्कृती. आंब्याचा रस असला की पुरुष मंडळी सगळा रस ओरपून संपवायचे, बायकांना कधी राहायचंच नाही. मग आपण एक युक्ती शोधली होती. आपल्या वाटीत खूप वाढा म्हणून आमरस वाढून घ्यायचा, खूप उष्ट ठेवायचं, तो उरलेला रस आईला मिळायचा.
आई आई म्हणून नामदेव भोळेनं डोकं दाबून धरलं. त्याला नंतर अस्वस्थ अशी डुलकी आली. पुन्हा दणाण दणाण पुलावरून प्रचंड आवाजाचे हादरे बसायला लागले आणि तो जागा झाला आणि म्हणाला, तापी, महाराष्ट्र आला. आपल्या पूर्वजांचा प्रदेश, आपल्या भाषेचा प्रदेश, आपल्या खंडोबाचा प्रदेश, उदे उदे, ज्याच्यात आपण गटांगळ्या खात आपलं अस्तित्व टिकवून धरत आहोत, अशा तापट भांडखोर जातीय मराठी लोकांचा प्रांत. आपले पूर्वज पराक्रम करायला ह्या नद्या आणि पर्वत ओलांडून वर गेले, तर आपण ह्या भाषेच्या बंधामुळे परत इकडे या चिखलात धडपडायला आलो. त्याचा चेहरा एकदम काळवंडून गेला. लहानपणापासून ही इकडून तिकडे पायपीट चालली आहे, ती संपायची लक्षणं नाहीत. आपली इतकी स्वतंत्र विचारशक्ती, इतका व्यासंग, इतकी उमेद असूनही आपल्याला ह्या भोवऱ्यातून बाहेर पडता येत नाही. किती गावं, किती वर्ष. गावातल्या चौथीपर्यंतच्या शाळेतलं शिक्षण संपल्यावर नवव्या वर्षी आईनं पुढच्या शिक्षणासाठी मामाकडे कुसुंब्याला पाठवलं. तेव्हा बोरखेडा सोडलं. तिथून तर आजपर्यंत किती गावं, किती मुलुकगिरी. एका जुनाट लोखंडी पेटीत दोन अर्ध्या खाकी चड्ड्या आणि दोन पांढरे सदरे घेऊन कुठे कुठे दरवर्षी या नातेवाईकाकडून त्या नातेवाईकाकडे निव्वळ अडचण म्हणून राहणं, परीक्षा पास करत राहणं, कुठेही जायची तयारी ठेवणं, पोरगा हुशार आहे, शिकला पाहिजे असं सगळे म्हणायचे आणि काहीतरी व्यवस्था आयत्या वेळीच व्हायची. सातवी फायनलपर्यंत मामाकडे कुसुंब्याला. ते दिवस कधी विसरता येणार नाहीत, इतके सुंदर आहेत. नंतर मामानं मावशीकडे उंदीरखेड्याला इंग्रजी शाळेची व्यवस्था केली. तिथून काकूचे माहेर भडगाव, तिथून बऱ्हाणपूरला धर्मदाय बोर्डिंगात, नंतर बहिणीकडे सावद्याला दोन वर्ष, तिथलं दोन खोल्यांचं घर. रात्री एवढ्याशा बहिणीकाच्या चिमणीवर बाहेरच्या लाकडी रिफा मारलेल्या खोलीत अभ्यास करत बसणं, मिळतील ती पुस्तकं वाचणं, आतली खोली बहीण आणि मेवणा बंद करून घ्यायचे. मग सकाळपर्यंत बाहेरच्या खोलीत कितीही थंडी असो आपण रात्रभर तिथे वाचत बसायचो. इथून आपलं वळण बदललं. सकाळी आपणच आधी उठून पाणी भरायचं, आपणच ताक घेऊन यायचं. मुलं चिडवायची. त्या सबंध काळात खाली मान घालणं हे प्रतिकाराचं मोठं शस्त्र तेव्हा नेहमी कामाला यायचं.
वाचू आनंदे.
तांबड्या. खरोखर ही कथा वाचताना आपणही त्यात गुंतून जातो एक वाचक म्हणून खरोखर. आणि म्हणून झूल असो किंवा त्यांनी लिहिलेल्या इतर अनेक कादंबऱ्या यांचं अनेक भाषांमध्ये त्याचे अनुवाद घडले. म्हणजे मगाशी आपण कोसलाचा अंश वाचला, कोसला तर एक दुसऱ्या नाही तर अनेक भाषांमध्ये अनुवादित झालेली कादंबरी आहे.
हो.
किंवा झूलच्या बाबतीत विशेष करून सांगायचं तर झूल ही खास करून ब्रेल लिपीत सुद्धा त्याचं भाषांतर झालेलं आहे.
हो.
त्यांच्या झूल आणि हिंदू या दोन्ही कादंबऱ्यांचं ब्रेल लिपीत भाषांतर झालेलं आहे.
हं.
एक विशेष आहे, फक्त मराठी वाचकांपुरतंच मर्यादित असं लेखन नाही आहे, तर प्रांताप्रांतातनं घडलेलं आणि त्याची समृद्धता आपल्याला लेखन स्वरूपात मांडणारं असं त्यांचं सगळी त्यांची लेखणी तशीच म्हणजे फिरते त्या प्रांताप्रांतामधनं आणि त्याचा एक सुंदर प्रवास आपल्याला तो वाचता येतो, हे आपलं सगळ्यांचं भाग्य खरोखर.
लेखन आहे.
हं.
यानंतर म्हणजे भालचंद्र नेमाडे यांना आपण कितीही कथा, कादंबरीकार, टीकाकार, समीक्षात्मक लेखन त्यांनी केलं, अध्यापक असं सगळं असलं तरी त्यांना स्वतःला मी एक कवी आहे असं म्हणून घ्यायला खूप आवडतं, असं ते आवर्जून सांगत असतात.
हं. हां.
वास्तववादी लेखन त्यांचं, म्हणजे मगाशी वाचलेलं झूल असो, कोसला असो, इतर अनेक लेख, कथा
हं.
कविता
आणि कविता सुद्धा, त्याला सगळ्याला एक वास्तववादी किंवा वास्तविकता, वास्तविकतेची किनार आहे असं आपण म्हणूया.
हं.
वाचतानाही ते जाणवतं.
खरंय. म्हणजे मुळात म्हणजे जे भोगलं ते सांगितले, भोगले ते सांगितले, असा त्याच्यातला तो.
हो हो, जे भोगले ते सांगितले.
त्यांच्या अनुभवातून सगळं आलंय आणि ते लेखनाचा विषय होत गेले
हो.
हो, खरंय खरंय. पण ते वाचताना हो,
म्हणजे भोगतात सगळेच खरं तर, पण शब्दरूप देणं त्याला हे एखाद्यालाच जमतं आणि ते भालचंद्र नेमाडे आहेत.
खरंय खरंय खरंय,
आणि त्यांच्या सगळ्या साहित्यातून ह्या याचं आपल्याला आपोआप दर्शन होत जातं. म्हणून आजही गेल्या पन्नास वर्षानंतरही कोसला किंवा त्यांचं सगळं साहित्य आजही तितक्याच आवडीने वाचलं जातंय.
हं.
बरोबर आहे, खरंय. आणि फक्त वाचलं जात नाहीये तर त्याचा एक विशेष अभ्यास हा अनेक साहित्यिकांकडनं आणि त्याचबरोबर वाचकांकडनं सुद्धा केला जातोय, अनेक समीक्षकांकडनं त्याचा अभ्यास केला जातोय. आणि म्हणूनच पद्मश्री ज्ञानपीठ पुरस्कार विजेते ज्येष्ठ साहित्यिक भालचंद्र नेमाडे यांच्या लेखणीचं वाचन आपण पुढच्या भागातही करणार आहोत. ते अभिवाचन करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या बरोबर हे दोन्ही कलाकार असणार आहेतच. मात्र तुर्तास आत्ता या कार्यक्रमात तुम्ही सहभागी झालात आणि वाचू आनंदेमध्ये आमचा आनंद वाढवलात हे अभिवाचन करून, त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.